मेळघाटना सारा भाऊ बहिणीतले माना रामराम. झाया असा की एक दिन राते बारा एक ना दरम्यान मला एक फोन उना आणि तो भाऊ म्हणायला लागना, भाऊ जल्दी ये. तर आता मला सांगा की राते बारा एक वाजता माणूस निजला वाशे आणि अशी परिस्थितीमध्ये जर तुम्हाला फोन उना तर तुम्ही काय विचार करशाय? तुम्ही ना त्याला म्हणता की काय मॅड दया, रात रात तर पाय राते बारा एक हुई गया ना, तू आता मला बोलाई राजा. पण तो म्हणे की नाही भाऊ, मॅटरच असा सिरियस आहे की आपल्याला आता जावाच लागस. मी म्हणतो काय जाया तू तर सांग पहिले कमीत कमी. तर म्हणे भाऊ असा वेगळी आहे की तो अमकाना पोरगा टमकानी पोरगी त्या एकमेकना संग पोई गया. आता मग माले मीना म्हणता भाऊ आपण काय करू शकतो त्यांनी पो त्या पोई गया तर? तर नाही म्हणे आपल्याला असा असा करावं लागस, तसं तसं करावं लागस. अरे मी म्हणता राजा काय पागल झाया तुम्ही, कोणता बी टेमनामध्ये बोलावतो फोन करसन ती माले काय समाजसेवा चक्करनामध्ये काय खरीच ना साधू बनाई टाकतं. माना नुसता नाव साधू शे ना राजा. मी म्हणता की साधू थोडी होय की बा सारा मीना घरदार माले बी लेकरं बायको शेतं आणि तुम्ही राजा माले कोणती टाइममध्ये भला होतं. तर भाऊ परिस्थिती अशी म्हणजे अतिशय डेंजर अशी परिस्थिती शे, भलत्याच टाइममध्ये कोणा फोन येतं आणि तो ऐकीसन ती त्या परिस्थिती पाहिसन तीच माना मनामध्ये आज एक कविता निर्माण जाई आणि ते आपल्याला तुम्हाला सादर कर रेणू. रोडना येधळ माना घर, रोडना येधळ माना घर, रोडना तेधळ तुना घर, रोडना येधळ माना घर, रोडना तेधळ तुना घर. ये लगन लावू रोड रो, ना तुना बापना भेव ना माना बापना भेव. मी बी वालंटर तू बी वालंटर, मी बी वालंटर तू बी वालंटर, पोट भरे तक खाऊ दोघी बी हंटर, पोट भरे तक खाऊ दोघी बी हंटर, ना माना बापना भेव ना तुना बापना भेव. ना माले कोणी परवा ना तुले कोणी परवा, ना माले कोणी परवा ना तुले कोणी परवा, दोघी बी खाऊ गधाघाटनी हवा, दोघी बी खाऊ गधाघाटनी हवा, ना माना भे बापना भेव ना तुना बापना भेव. अशी अतिशय वाईट परिस्थिती शे भाऊ आज आपणा समाजनामध्ये. आणि आपण जोपर्यंत लेकरातले संस्कार देतो नाही, जोपर्यंत त्यांना शिक्षणनी व्यवस्थित व्यवस्था नाही करतो, तोपर्यंत लेकरं कोणता हाल दाखवतीन आपल्याला, म्हणजे कोणती धडरो नेतीन यांना काहीच भरोसा नाही. म्हणसन ती मला इथे ती एवढाच सांगणार शे की आपण आपणा लेकरातले साबूत शिकावला गेला पाहिजे, त्यावर साबूत संस्कार झाला पाहिजे, यांनी हर मायबापना काळजी घेतली पाहिजे आणि आपणा लेकरातनं साबूत शिक्षण केला पाहिजे.